होत आहेत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज गुरुपौर्णिमा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना माझा साष्टांग नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्री राजाराम भाऊ पाटील साहेब यांनी स्वीकारावे ही विनंती. आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्षांची निवड करण्यात आली, त्यास मी सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. स्वागतम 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 सुस्वागतम.
प्रज्वल पाटील आठवी ब, काजल बलिराम पाटील 12वी, दिया म्हात्रे 11वी. तरी त्यांनी त्या भेटीचा स्वीकार करावा. गुरुवर्य माननीय श्री अळदी सर यांना भेटवस्तू देईल वेदांत पडेकर आठवी अ, वंश पाटील आठवी ब, वीणा ठाकरे. गुरुवर्य माननीय श्रीमती धुमाळ मॅडम पाटील आठवी अ, प्रणित वारे आठवी ब, राज लोते 12वी. विद्यार्थी आपले अनुभव कथन करतील. 12वीचे.
गुरु मेरी पूजा, गुरु गोविंदा, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता. गुरु मेरी पूजा, गुरु गोविंदा, गुरु मेरा प्राण ब्रह्मा, गुरु भगवंता.
आपण सर्वजण येथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी जमलो आहोत. गुरुपौर्णिमा हा दिवस एक पवित्र दिवस आहे, जो गुरु आणि शिष्य यांच्या पवित्र नात्याचे प्रतीक आहे. या दिवशी आपण आपल्या गुरूंनी दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल त्यांचे कृतज्ञता व्यक्त करतो. गुरु म्हणजे काय? गुरु म्हणजे केवळ एक शिक्षक नाही, तर तो एक मार्गदर्शक, एक तंत्रज्ञ आणि एक प्रेरणास्रोत असतो. गुरु आपल्याला ज्ञानाचे धडे शिकवत नाही, तर तो जीवन जगण्याची कला शिकवत असतो. गुरु आपल्या शिष्याला योग्य मार्ग दाखवतात. गुरु आपल्याला योग्य अयोग्य काय हे समजण्यात मदत करत असतात आणि त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यात त्याला मदत करत असतात. आणि शेवटी एवढी म्हणू इच्छिते की गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, मूळ आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, मूळ आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पाहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पाहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर 12वीची विद्यार्थिनी चेतना ठाकरे आपलं गीत सादर करत आहे.
विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु माझ गणगोत, गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सवली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली, भक्त तुझा गुरुदेवा उरता अटल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरुपौर्णिमा हा सण गुरुचा सन्मान व्यक्त करण्याचा दिवस. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असं म्हणतात, कारण त्या दिवशी व्यास ऋषी यांचा जन्म झाला. आपले गुरु आपले आपले खरे प्रेरक, मार्गदर्शक आणि मित्र असतात.
गुरु वाचोनी सापडे न सोया, सद्गुरु वाचोनी सापडे न सोया, सद्गुरु वाचोनी सापडे न सोया. धरावे ते पाया आधी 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 आधी, धरावे ते पाया आधी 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 आधी, सद्गुरु वाचोनी सापडे न सोया, सद्गुरु वाचोनी सापडे न सोया, सद्गुरु वाचोनी सापडे न सोया. लोह परिसाची सग ग स नि स सा नि ध नि नि ध प ध ध प स ग ग स नि स सा नि ध नि नि ध प ध ध प स ग ग स नि स सा ध नि नि ध प ध ध प स ग प ध नि ध प ध सा स ग प ध नि ध प ध सा स ग प ध नि ध प ध सा स ग ग स नि स सा नि ध नि नि ध प ध ध प स ग ग स नि स सा नि ध नि नि ध प ध ध स ग ग स नि स सा नि ध नि नि ध प ध ध प स ग प ध नि ध प ध सा स ग प ध नि ध प ध सा स ग प ध नि ध प ध सा. लोह परिसाची नसाहे उपमा, सद्गुरु महिमा अगाधाची, सद्गुरु महिमा.
बघायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात.
गुरुपौर्णिमा हा एक खास दिवस आहे, ज्या दिवशी आपण आपल्या जीवनातील महत्त्वाच्या गुरूंच्या भूमिकेचा आदर करतो, प्रशंसा करतो. गुरु हे मार्गदर्शक आहेत, जे आपल्याला ज्ञान आणि समृद्धीच्या मार्गावर नेतात. इतिहासात असे उल्लेखनीय गुरु आढळतात ज्यांनी चिरस्थायी प्रभाव टाकला आहे. दादोजी कोंडदेव हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते.
सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव रिया शत्रुघ्न हिलाल. मी इयत्ता 8वीची विद्यार्थिनी. आपल्या सर्वांच्या जीवनात गुरुचे स्थान हे खूप महत्वाचे आहे. आपल्या आपल्या जीवनात गुरु हा एक महत्वाचं स्थान आहे. गुरु आपल्याला भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला ईश्वराचे स्थान दिले जाते, कारण गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचा दिवा घेऊन येतो.
गुरु म्हणजे ज्ञानाचा प्रकाश, गुरु म्हणजे दृष्टाची वाट, गुरु म्हणजे सत्याचा ग्रंथ, गुरु म्हणजे सत्याचा ग्रंथ, गुरु म्हणजे आयुष्याचा मंत्र, गुरु म्हणजे आयुष्याचा मंत्र. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जिया निलेश पाटील. मी इयत्ता 8वीची विद्यार्थिनी.
स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बल लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. या प्रयत्नांनाच बल येण्यासाठी गुरुजनांचे आशीर्वाद लागतात. या प्रयत्नांनाच बल येण्यासाठी गुरुजनांचे आशीर्वाद लागतात. आषाढी पौर्णिमा व्यास पौर्णिमेला किंवा गुरु पौर्णिमेला असे म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सगळं सामावलं आहे. गुरुला नेहमी देवतुल्य मानले गेलं आहे. ज्या शिष्याने गुरुला देवतुल्य मानले गेले आहे त्याने यशाचे शिखरे गाठवण्याची उदाहरणे दिसतात. आई वडील पंख देतात, त्या पंखांना भरारी देण्याचे बल गुरुजन देतात. खरंच मित्रांनो, विद्यालय सुटते पण आठवणी कधी सुटत नाही. आपल्या जीवनात गुरु नावाचा पान कधीच तुटत नाही. आपल्या जीवनात गुरु नावाचा पान कधीच तुटत
जर नसेल तर त्याचं जीवन जगणे हे व्यर्थ आहे. एकलव्य जो आहे, एकलव्याने काय केलं की झाडावर असलेली फुलं जी आहेत ही फुलं खाली पडलेली होती, ती पडलेली फुलं त्यांनी आपल्या बाणामध्ये, एकाच बाणामध्ये सगळी फुलं गोळा केली आणि आपल्या गुरुच्या समर्पित वाहिली. आणि तेव्हा सांगितलं की तेव्हा त्यांनी कळलं की हा खरोखर धनुर्धारी आहे. तेव्हा सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपल्या मनामध्ये जर गुरुबद्दल ज्ञान जाणून घेण्याची चिकित्सा असेल, मनुशक्ती असेल, मनुशक्ती प्रबल असेल तर आपण कुठल्याही प्रकारचे ज्ञान जे आहे ज्ञान आपण प्राप्त करू शकतो. तर प्रत्येकाने हा गुरु जो आहे मनापासून गुरु तयार केला पाहिजे, त्यांच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे.
आज आपल्याला इथे शाळेत येऊन शिक्षण घेता येतं, त्यावेळेला गुरुच्या घरी जाऊन हे शिक्षण घेत होते. त्यावेळेला जंगल हे ते अशा गोष्टी असताना सुद्धा त्या जंगलामध्ये त्यांनी जाऊन त्यांची सेवा करायची, त्यांचे शिक्षण घ्यायचं, त्यांची कामं करायची. अशा.
थोडंसं फक्त बदल आहे असा, इयत्ता 10वी अ च्या विद्यार्थ्यांनी शाळेसाठी एक छोटीशी भेटवस्तू आणलेली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त दिली जाणारी.